नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण यशस्वीरित्या गायपालन कशा प्रकारे केलं पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
तर मी अंथुर्णे गावचा रहिवासी स्वप्नील शिंदे, अंथुर्णे, राणा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर आपण ह्या व्यवसायात 2 वर्षापासून यशस्वी रीतीने आपण पुढे चाललो आहे. 2
मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही हे गायपालन सुरू केलं होतं त्यावेळेस किती गाय आपण सुरुवात केली होती?
स्टार्ट आपण एका गायपासून केलं ते स्टार्ट.
अच्छा, एक गायच्या आता किती झाल्यात?
आता आज 32 झाले ते आपले.
तर शेतकऱ्यांनी जर गाय पालन सुरू केलं तर ते कोणत्या प्रकारच्या गाय असल्या पाहिजेत?
तर शेतकऱ्यांनी अशा HFच्या टॉप ब्रीडच्या गाया घेऊन त्यांना जास्तीत जास्त दूध काढण्याचा प्रयत्न करावा. की आता चालूला कसं आहे, महागाई वाढली, पेंड भरपूर वाढली, तर 15-20 लिटरच्या 15 लिटर तर आपल्याला गाय सांभाळून परवडत नाही. तर HFच्या 20-25 प्लसच्या गाय खरेदी कराव्या त्या चांगल्या HFमध्येच, आणि त्यांना ते तेवढा खुराक देऊन दूध पण तेवढं काढावं.
बरोबर
कारण आता आजच्या चालू घडीला एवढं महागाईच्यात 15 लिटरवाली 20 लिटर पत्रसुद्धा परवडत नाही.
बरोबर. मग चाऱ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे असलं पाहिजे आणि तुमचं चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं?
आता सध्याला पाहिलं तर आपल्याला चाऱ्याचं व्यवस्थापन म्हणजे आपण ह्यांना चाऱ्यामध्ये मुरघास ऊसाचा देतो, परत आपण मकवानाचा पण देतो, आणि रेग्युलर एक टाईम आपली ओली वैरण वगैरे त्यांना असते.
तर प्रामुख्याने काय होतं, आता ज्यावेळेस आपली पिल्ले असतात, नंतर ज्या लागवडीच्या गाय असतात किंवा ज्या गाभण्या असतात किंवा ज्या वेलेल्या असतात, ह्यांना असं प्रत्येक ज्या सेगमेंटमध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन करताना त्यांना प्रत्येक सेगमेंटमध्ये वासरांना वेगळं, मोठ्या ज्या गाभण्या आहेत त्यांना वेगळं, असं काही चाऱ्याचं व्यवस्थापन असतं का?
चाऱ्याचं आहे ना तसं. मग आपण ज्या दुधाळ गाय आहेत त्यांना आपण जास्त 50% वैरण हे कोरडी पडली पाहिजे, म्हणजे सुकी वैरण पडली पाहिजे.
हां, सुके.
हां, आणि बाकीच्यांना काय रेग्युलर एक मिक्स दिली तरी चालतंय.
हे आता जे बघत आहोत, आता तुम्ही काय केलं ह्याच्यामध्ये, हे शेण आहे आता सध्या गायांचं. हे शेण आता किती दिवसाला काढावं लागतं हे?
मुक्त संचारमध्ये?
तर ते आपण काय जास्तीत जास्त एक 2 ते 3 महिना 4 महिना आपण काय काढत नाही.
म्हणजे 4 महिन्यानंतर एकदाच काढायचे, म्हणजे दर दिवसात झंझट नाही ते.
4 हां एकदाच का आपलं नाही नाही तसलं नाही.
बरोबर आहे. आणि काय होतं सर, असं आज मार्केटमध्ये ना आता भरपूर सारे रोग बी आले होते गायांना, लंपी स्किन वगैरे असे भरपूर सारे, त्या रोगांची लागवण आपल्या जनावरांना होऊ नये ह्याच्यासाठी शेतकऱ्यांनी अशी कोणती काळजी घेणं गरजेचं आहे?
त्यासाठी आपण वेळोवेळी त्यांचं डोस आहेत ते 6 महिन्याला 3 महिन्याला बाबा त्यांचं आजार होऊ नये म्हणून आधीच अवेलेबल आहेत आपल्या मार्केटमध्ये. तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना 6 महिन्याला 3 महिन्याला आपण डॉक्टरांना बोलवून त्यांना ती लस टोचवली पाहिजे.
बरोबर. आपल्याकडे ज्या गायी आहेत आता मिनिमम आपल्या किती लिटर दूध देतात एक गाय?
तर सध्या आपले स्टार्ट आहेत ते सगळ्या 20-25 प्लसच आहेत पूर्ण काही.
पूर्ण गाया का?
हां,
आता ओव्हरऑल आपलं किती मार्केटमध्ये दूध जात आहे?
आता आज आपण चालू घडीला 180 लिटरचा घालतोय आपण दूध डेअरीला डेली.
आणि सर आता जे पेंडीचं जे व्यवस्थापन असतं, आता सध्या आपल्या ज्या गायी आहेत आपण ह्यांना पेंड कधी, किती टाईम आणि किती क्वांटिटीमध्ये देतात?
आपण ह्यांना सकाळी एकदा धार झाल्यावर 8 वाजता पेंड असते आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता वैरणी संघ 4 वाजता एकदा पेंड.
हां, आपल्या शेतकऱ्यांना काय असे सजेस्ट करू शकता का तुम्ही ही पेंड चांगली गायांसाठी?
तर आता सध्याला मार्केटला गोदरेजची समृद्धी म्हणून आहे, ते भरपूर रिझल्ट चांगला आहे तिचा.
आणि हे जे वासरं असते छोटे छोटे तुम्ही सेक्शन बनवले आहेत, हे सेक्शन मागं काय कारण आहे बनवण्याचं?
तर ते कसं आहे की त्यांचे लहान कॅपॅसिटी आहे, पण त्यांना जास्त पण आता लहान आहेत, 6 महिन्यापुरतं त्यांना 20 बाय 20च्या जागेत ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यांची जास्त बी व्यायाम नाही झाला पाहिजे, तब्येत धरत नाही, मग तेवढ्या जागेत आपलं तेवढ्याच अंतरात ते व्यवस्थित राहते, त्या उड्या हाणून वगैरे मस्तपैकी राहते.
हां, बरोबर. गायाचं जे दुधाचं नियोजन असतं, दुधाचं नियोजन असताना ते हाताने धार काढतात काही लोक, हाताने धार काढणं योग्य राहील का मशीनचा वापर केलेला योग्य राहील?
नाही तसं उत्तम म्हणलं तर आता 1-2 गाय असल्या तर हातावर आपण काढू शकतो, पण जास्त प्रमाणात जर लोड असेल गायचा तर ते एवढं शक्य नाही ना.
हो,
त्यांनी आपलं आधी मशीनच हे केलं, एक 4-5 गायांपत्र आपण हातावर काढू शकतो. तर आपण आता पाहू शकता आपण आपल्या गोट्याकडे आत जे सेक्शन वगैरे आहेत तर ते आपण दाखवणार आहे तुम्हाला, तर आतमध्ये येऊ शकता आपण. तर आपण पाहू शकता हे आपले एक सेक्शन नंबर 1 आहे. तर यामध्ये अशा प्रकारची कालवडी वगैरे आहेत. आपण ह्या सेक्शनमध्ये एक महिना दूध पाजण्यापासून ते 6 महिन्यापतोर एक कालवडी आपल्या ह्यात राहतात, एक 6 महिन्यापतोर ह्या 1 नंबर सेक्शनमध्ये. तरी पाहू शकता हे आपल्याकडे आहेत सिमन्स भरलेले आपण स्वतः सेक्सेड सिमन्स, हे ज्युपिटर आहेत, ते आपले आरमाडा, तर हे पण पाहू शकता. हे असे 3 महिन्याची आपली कालवड आहे.
तर अशा प्रकारचे आपल्या 6 महिन्यापुरतं आपण ह्यात ठेवतो. तर 6 महिन्यानंतर ह्यातनं दुसऱ्या सेक्शनमध्ये शिफ्ट केले जाते परत. तर सेक्शन 2 हे आपण 6 महिन्याच्या पुढं ह्या सेक्शनमध्ये कालवड शिफ्ट केली जाते. तर ही आणल्यापासून त्यांची 2 नंबरची पेंड ही ह्यांना इथं खुराकात दिली जाते. कारण 2 नंबरची पेंड का द्यायची, तर त्या कालवडीची त्या कॅटेगरीनुसार वाढ व्हावी आणि तिची पिशवीची वगैरे व्यवस्थित वाढ होऊन एक 4 ते 5 महिन्यात आपण ही वाढ झाली व्यवस्थित तर डॉक्टरांना बोलावून तर तिची ती पिशवी चेक केली जाते. तर पिशवी जर ओके असेल तर हिला दुसऱ्या शिफ्टमध्ये 3 नंबर सेक्शनमध्ये परत शिफ्ट केले जाते आपण. ह्यांचा आहाराचा विषय असा झाला तर ह्यांचा आहाराचे ते पुढं आपण पाहू शकता गव्हांतर आहे त्यांची, तर त्या ह्यांच्या कॅटेगरीनुसार त्यांना पेंड वगैरे दिली जाते. तर हे आहे 3 नंबर सेक्शन पाहू शकता आपण. तर यामध्ये आपण मागाशी बोललो आपण 2 नंबरमध्ये कालवड पिशवीची व्यवस्थित त्यांचं कशी वाढ आहे कशी नाही करून, तर ह्यात आपण एक चेक केलेल्या कालवडी आपण ह्यात शिफ्ट करतो परत.
तुम्ही
तर ही आपण गाय म्हणजे महत्त्वाचं चालली होती आपण कटिंगसाठी, तर ते आपण स्वतः की तिला आपल्या जीवाच्या करारावर घेऊन आपण 3 ते 4 हजार रुपयात खरेदी करून तिला असे संगोपन केलेलं आहे. ते पाहू शकता आज ही 7 महिन्याची प्रेग्नेंट पण आहे.
म्हणजे ही कटिंगला दिली होती का?
हा कटिंगला चाललेले आपण ती कालवड त्यांच्याकडून घेऊन आपण असं संगोपन केलं हिला, ज्या त्यानुसार पेंड वगैरे देऊन तिची पावडर देऊन तिला, तरी आज 7 महिन्याची गाभण आहे कालवड.
मग आपण आता 3 सेक्शन बघितले आहेत, आता सरांचं हे चौथं सेक्शन आहे. सर, या चौथ्या सेक्शन विषयी आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तर हे चौथं शिक्षण आता असं आहे की यामध्ये फक्त दुधाळ गाय आहेत आपल्या सध्या.
हे किती आता ही जागा किती चौथ्या सेक्शनची
तर हे अशी 50 बाय 96 अशी जागा आहे इथं दुधा.
आणि ह्या जागेमध्ये किती पूर्ण गाय बसू शकतात?
तर आता ह्यात कॅपॅसिटीनुसार आता गाय बसू शकतात 40 ते 45, पण आपण आता एवढ्या ठेवणार नाही. आपण त्यांना एका गायला सुटसुटीत तिला उठता आलं पाहिजे, बसता आलं पाहिजे आणि तिला फिरता आलं पाहिजे. त्यासाठी आपण एका गायला एक 200 स्क्वेअर फूटच्या मापाने जागा आपण तेवढी ठेवणार आहे.
ह्याला ठेवलेले आहे.
हां, बॉक्स आहेत. तर हे बॉक्स कशासाठी, तर ह्याला अशी चेनची सिस्टीम आहे कड्यांची. तर आपल्या गायांच्या गळ्यामध्ये अशा कड्या आहेत. तर आपण वैरण टाकली तर तिची तिला पेंड स्वतःची स्वतःला खायावं की एकमेकीची पेंड एकमेकीला खायला येऊ नये अशी, त्यासाठी आपण ते कडी गुंतवली जाते तिला. आणि तिच्या दुधाच्या अनुसार कॅपॅसिटीनुसार तिला आपण पेंड त्या कॅटेगरीमध्ये तिला दिली जाते.
सर, हा जो तुम्ही मुरघास बनवलेला आहे या मुरघासाच्या फायद्याबद्दल काय सांगाल?
सर, तर मुरघासाचा असा फायदा आहे आता चालू घडीला की दुधाची कॅपॅसिटी एक लेवल राहते आणि गायांना जे दुधाचं चढ उतार होणार आहे ते चढ उतार होत नाही, फॅट डिग्री व्यवस्थित लागते. तर मुरघासाने त्यांना पाणी प्यायचं प्रमाण हे जास्त वाढते.
हे मुरघास सर खराब वगैरे होत नाही का?
नाही नाही, ते काय होतं की लोक कुठं गुळ पाणी वापर, मीठ वापर, तर ते वापरल्याने मुरघासाला प्रॉब्लेम येतो. तर काही काही न वापरता आपण जर असा स्टॉक करून ठेवला तर ह्याला काहीसुद्धा होत नाही, बुरशी लागण्याचं प्रमाण नाही, काही नाही, काय नाही.
तर सर हे आपण पाहू शकता आता हे आपल्या 5 फुटी एक गेट आहे. तर हे आपण डेली यूज करण्यासाठी आपण अपडाऊन करण्यासाठी हे गेट वापरतो. तर हे पाहू शकता हे मोठं गेट आहे आपल्याला इथं समोर दिसतंय असं. तर हे मोठं गेट म्हणजे फक्त मुरगा स्टॉक टेलर ट्रॅक्टर येण्यासाठी आणि शेणाचा ज्यावेळेस आपण स्टॉक काढणार आहे बाहेर त्यावेळेस हे ओपनली केलं जातं. आणि महत्त्वाचे विषय लोक आता करताना कंपाऊंड, तर कंपाऊंडचा मेन मुद्दा तरी आपण पाहू शकता ही अशी जाळी आहे. तर जाळीच्या खाली पाहू शकता ही जाळी कशात मध्ये गुंतवली, ही पडदे आहे. तर ही कॉन्क्रीट पडदे आहे. तर की आपण उद्या सेफ्टीसाठी की बाहेरून उकरून वगैरे काय येऊ नये जाळीच्या खालून, ही त्यासाठी आणि जाळीला महत्त्वाचं सेफ्टी राहण्यासाठी तर त्यात गुंतवलेले आहे आपण जाळी, पाहू शकता आपण कशी त्यात गुंतवलेली आहे.
मग ज्यावेळेस हे बिझनेस चालू केला त्यावेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम आले होते का?
हां, प्रॉब्लेम तर आता आलेच होते, भरपूर आले होते. पण त्यातून आपल्याला आमचे जे बंधुराज आहेत तर तो त्यांचा मित्र म्हणजे तो FR लाईनमध्ये होता असा भारत शिंदे म्हणून. तिथल्या गायी भरपूर त्यांच्याकडून घेतलेले पण आहेत, निम्याच्या वर तर त्यांच्याच आहेत म्हणजे घेतलेले आहेत त्यांच्याकडून.
बरोबर.
तर ते कालवडींच्या पण गायी तयार करून त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं की सांगितलं तुम्ही ही गाय घेऊन जावा, ही दूध देईल, ही ह्या जातीची, म्हणजे त्यांच्याकडून बी आपल्याला भरपूर त्यावेळेस शिकायला मिळालं.
सर, तुमच्याकडे एवढ्या मोठ्या गाया आहेत, आता हे गायांचं कोणती गाय कधी आली, कधी कोणती गाय कधी आटली होती किंवा कोणती गाय कधी लावली होती, कोणती गाय कधी हिटवर आली होती, हे सर्वांचं नियोजन कसं लक्षात राहतं तुमच्या?
तर आपण ह्यासाठी की रजिस्टर पण केलेलं आहे आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे तर आपल्या मोबाईलला पॉवर गोटा ॲप म्हणून आपण एक यूज करतो. तर त्यावेळेस गाईला की कधी इंजेक्शन भरलं म्हणा, परत तुम्ही पाहू शकता की ती माझाव कधी आलेली, तर हे सगळं हे असं ॲपद्वारे आपण ह्यात सगळं रेकॉर्ड केलं जातं. पाहू शकता आपण हे गायांचं नंबर. तर आणि वासरांचं मी मगाशी तुम्हाला सांगितलं तर ते वासरांचं सुद्धा रेकॉर्ड आपल्याला ह्या सगळं मोबाईलमध्ये तरी पाहू शकता आपण. इथं कालवडी म्हणा, गाई म्हणा, तरी सगळं रेकॉर्ड ह्यात आहे. तर मोबाईलला आपल्या मोबाईलला असून ह्यात आपण रजिस्टरला सुद्धा हे पाहू शकता. असं गायांच्या टॅगनुसार त्यांना माहिती दिली जाते की बाबा हिच्या पाठीमागं तिला काय खर्च केला आहे आपण, कधी तिचं काय केलं आहे, तर ते रजिस्टरला पण आपली नोंद आहे, असं पाहू शकता आपण हे. तर सध्या आपण इथं पाहू शकता आपण इथं मिल्किंग सेक्शन केलेलं आहे.
हां
तर इथं मॅट म्हणजे असं सट टाकले आहे आपण की कोबा आहे खाली, तर कोब्यावरती पाणी वगैरे असलं तर गाई घसरण्याचं प्रमाण जास्त असतं.
हां हे
तर त्यासाठी आपण हे पाहू शकता असे मॅट टाकलेले आहे. तर इथं आपण गाय वैरण तिची खाऊन झाल्यावर दूध पाणी वगैरे पिले तर ते दुधासाठी इथं आणली जाते.
बरोबर. हां,
तरी पाहू शकता आपण इथं असे कडे केलेले आहेत. तर ह्या कडीला आपण ती गाय ज्यावेळेस दुधाला घेणार आहे त्यावेळेस आपण इथं अडकवली जाते.
बरोबर आहे. हो, शेडची लांबी रुंदी किती आहे?
तर ही शेड आपण पाहू शकता असं 110 लांबीला आहे आणि रुंदीला पाहिलं तरी हे 28 फूट आहे. तर दुईपाकी आहे ना आपलं.
बरोबर आहे. सर, मी काय केलं ह्याच्या आधी बरेचसे गोटे एक्सप्लोर केले आहेत, पण हे दुधाचं जे नियोजन आहे तुमचं युनिकच आहे, कारण ती मशीन वेगळी, हे इकडे तुम्ही पाईप आणले, ह्याचं काय प्रयोजन आहे?
तर हे आपण पाहू शकता की आपण बऱ्याच गोट्यामध्ये पाहतो की तुम्ही म्हणला तसं की मला मी इथं गेलो ते आपण ओपनली मशीन पाहायला मिळते.
हो,
तर आपण त्यासाठी काय केलंय, नवीन काहीतरी केलं आहे वेगळं की मशीन आपण तिथे स्टोअर रूममध्ये ठेवली आहे, तर तिथून फक्त इथं आपण काय आणलंय, बटन स्विच आणलंय.
बरोबर. हो.
तर ती समजा आपण ह्यात तुम्हाला तर मी मगाशी म्हणलंच तर ह्यात गाय असती, ह्यात तर आहेच ऑलरेडी तुम्ही पाहू शकता. ह्यात गाय कधी पण पुढं आपण गाय टाकणार आहे तर ती गायांनी की मशीनचा पाईप म्हणा, बटन म्हणा, वायर म्हणा, ती चगळून आहे, म्हणून त्यासाठी आपण असं नवीन काहीतरी
बरोबर. म्हणजे ॲडव्हान्स केलं.
ॲडव्हान्समध्ये केलं आहे आपण, ते पाहू शकता आपण.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गाय पालन कशा प्रकारे केलं पाहिजे, गाय पालनामध्ये गायपालन मुक्त संचार पद्धतीने केलं पाहिजे का एका बंदिस्त गायपालन केलं पाहिजे, गायांचं चाऱ्याचं नियोजन असेल किंवा दुधाचं नियोजन असेल, याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. तरीही आमच्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. जर उद्योग मार्गचं हे काम आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अशाच बिझनेससोबत किंवा एखाद्या शेतीसोबत. तोपर्यंत जय हिंद.